मित्रांनो, चला निघालोय बघा अनुराधाला शाळेत सोडायला. अनु चला, आका चल. काय नाही बाया, तुझा बापन येऊ नका म्हणलाय पोरा, माझी पोरा घेऊ नको म्हणलाय. न्यायला काय रोज नेत होतो ना तुम्हाला मी. तुझा बाप आज छेर फिरली त्याची, काय करायचं? सोडल की ती मग मस्त राखून आली आणि ती सोडल. काय करायचं आहे आपल्याला? नाही येत खोटापणा करायला, पर वाईट वाटतंय, बरं आता इलाज नाही. एखादी गोष्टी नेऊ नका म्हणल्यावर कशाला काय बोलायचं. चला. हा आणू इथे, आणू इथे. आणू काय काय माहित होतं तुझी शाळेत नाही बसत तू. हा केसी तुला काय करायचं शाळेत बाई? तू नाही बसत का शाळेत? हा तू बसत नाही तिथं. अनुला आंघोळ घातले का ग? घातले का? बरं बरं बर की जा की अंगवांचा केस येतो आपण. आणि इकडं
इकडून भाग पडते.
बच्चील का तू? हा छान. थोड्या वेळेस बसायचं हो, थोड्या वेळेस बसायचं, पुन्हा इथून यायला अजून. हा चप्पल आहे का तुला?
फक्त पेन्सिल मी देते, पाटी आहे तुझी तुझी.
आहे का?
हा, दप्तर भरली.
पेन्सिल देशील का?
हा.
अगं बाय, पप्पा तुझा भांडतोय ग विनाकारण कशाला हे करायला. तुला सकाळ काय म्हणला आबा? काय म्हणला? म्हणला का नाही सांग? हा म्हणला का नाही सांगा? म्हणला का ना? नेत होतो ना तुम्हाला आतापर्यंत. येईल की तिथे अकराला का सोडू ना शाळेत? मी काय करू आता? न्याय नाही तर ती सकाळी एकदा म्हणलं ना हात लावाय नाही माझ्या पोरासनी, व्हिडिओमध्ये घ्यायची नाही माझ्या पोरासनी, मग कशाला उगत ही तीनदा नाही म्हणल्यावर ती लापटाकत होती. तसं
घालवते त्याची.
घालवत नाही बसू काय करायचं आपण? अगं आपण किती तरी जीव लावला तरी सगळं कमीच आहे सगळं.
आपण लेकरं आपल्याला समजी सारखीच आहे ती बा.
लेकर मस्त मला सारखी आहे, सगळी सारखी आहे ती, पण ती नाही म्हणतीत ना.
काय झालं सकाळी?
सकाळ तू पण नव्हते ना इथं लेकर. मी इथं इथंच खेळत होती, बॉल ही खेळत होती. आका काय अंकिता इथं गावात काढत होती. तिकडून आला मसरात ना, तिकडून आला आणि पोरं घेऊन गेला. म्हणला माझ्या पोरं आजपासून व्हिडिओत घ्यायची नाही ती म्हणला, आणि अजिबात माझ्या पोरास करायचं नाही. मग मग मी जर कालवा जास्त, मी शांत बसलो, मी जर कालवा लय करत असतो तर मग भांडणाचं गोष्ट काय? काय करायचं बिना का माझं? आणि त्याला भांडणं पाहिजे, त्याला कळू दे केलं ती त्याला.
आवा भांडणं पाहिजे ते तुमचं जाणत्याची फडा टकोरी लेकरांनी काय केलंय म्हणावं.
अगं होय खरं आहे, पर त्याला कळू दे. आणू दे आता त्यांचे आता काय आणत नाही शी. आता आता आणलं ना सगळं. आता ही पैसा घालून सगळं हा पेन्सिल, दप्तर, पाट्या, गिरमीट सगळं आणलं. आता झालं शाळेचं हे झालं, वह्या आणल्या, सगळं आणलं. त्या दिवशी अगोदर
पोरांनी तोंडा एवढी केली ती मला पोरांचं वाईट वाटतं. त्यांचं काय ती बघू तिकडे डबऱ्यात जाऊ.
केले तर काय करायचं सोडू.
हिला नका नेऊ, हिला नेऊ नका.
हा.
त्या आंटीला.
आणू नको तू बाहेर, मम्मी नको म्हणतीय. हा, कसं रडतंय बघ.
बरं जा माघारी आणा लगेच येताना.
बर बर
डबा पडलाय.
शाळा लावून आणा.
बस.
कशा तिला डबा टिबा काय दिला नाही.
रोज गाडीवर यायची आपली शाळेच्या नंतर गाडीवर तरी येडा मारून आणतो. <laughs>
डबा ही केलेला बांधून घेतलाय मोनीनं माझ्या.
हा.
डबा ही केलेला बांधून दिलाय मी.
तो दिलंय बांधून.
मग आता या पोरीला केलं बटाटा दिला, हिला बांधलं, तिला बांधलं, त्याला बांधलं.
तुला माहित नाही तो सकाळी तसं म्हणलेला.
म्हणजे खाया प्यायचं नको बघा लेकरांचं माप.
करतोय सगळं त्याच्या अंगावर जबाबदारी ती सोडून. त्याला हीच करायचं ना, त्याला सगळं त्याची काय असेल ती जबाबदारी त्यांच्या अंगावरती सोडून. मस्त माझ्या बिन मनाला वाईट वाटतं या. अगं बाय नाही म्हणत तुझा बाप काय म्हणला न्यायला का नाही सांग. हा, तुझ्या म्हणणार काय सांग.
काय माझ्या म्हणण्यानं ती माणसं वागते ती आडव्यात म्हणल्यावर आपण सरळ वागलं का आपल्याला येड्यात काढते ती. दुसऱ्या कशाचं काय बी उद्या बरं लेकरांना वागते मला नाही बघा एक दुसरं करू वाटत.
बरं चला आजच्या दिवस चला. तुझा बाप काय म्हणला तर तू हे सांगतो मग पुन्हा. बसा.
बाप काय म्हणायला आपला अधिकार नाही लेकरांना, आपण आपल्या पोटच्यावर सांभाळायचं.
खवळलं आबा तुम्हाला, आबा खवळलं.
कशाला गेला म्हणते ना.
तुम्हालाच पुन्हा हे करल. हा, काय करायचं, माझं तर डोकं चालू ना. हम्म?
जावा या जावा इकडे घालून मला डोकं माझं तर इकडे.
बस बस अक्का बस.
लेकरं येते ती आडवी, पण आता वाईट वाटतं पण मला काय बी इलाज नाही. आण मोबाईल इकडं आण. आका मोबाईल धर आपला. निघालो बघा सोडायला. मस्त वाईट वाटतंय हो, पण तुम्हाला सांगतो, पण आपल्याच आपल्या चांगलं येतं या. त्याचं बोलणं खाऊन घेण्यापेक्षा काय करायचं आहे. मनाला मस्त वाईट वाटतं इतके दिवस सांभाळून ही, पण त्यांना सांभाळलेली जाणीव नाही. आणि एका मनाला असं वाटतंय मला, पडू द्या त्याच्या अंगावर सगळी जबाबदारी पडू द्या, त्याच्याहून आलंय, आपण होऊन केलेलं नाही हा. त्याच्याहून तुम्हाला सांगतो, त्याच्याकडून सगळं आलं या. सकाळी पोरं खेळत असताना त्यानं होऊन पोरं ओढत नेली ती, मग त्याच्याकडून आलंय. कशाला आपण तरी करायचं या. आलो बघा तळ्यावर आता. त्याच्या अंगावर चांगली जबाबदारी पडली का मग कशाला हे करतो या. जबाबदारी नाही आतापर्यंत ना, कुठल्याच गोष्टीचं भान नाही, कुठलीच गोष्ट आणायची माहित नाही, कुठलीच गोष्ट आणायची त्याला माहित नाही. साखर, तेल, मीठ, पोरं शाळा सोडायची, त्यांना घ्यायचं काय, कपडे लत्ता. आता कळल जबाबदारी पडल्यावर ना लागू द्या त्या दोघांची चांगली, तुम्ही तुम्ही लागू द्या, आता पैसा खर्च करू द्या, सगळं करू द्या. सगळं करायला लागले त्यांना बरोबर कळते. कसं आहे माहिती आहे का, जित्याची फोड मेल्याशिवाय कळत नाही. ही खरंच आहे, ही कंडिशन खरंच आहे बघा. त्यांची खोड असं केल्याशिवाय ते हे होत नाही ते. आपण मस्त सगळं नग वाटते तसं लेकराबद्दल तसं करू नये, पण आता त्याच्या बापान स्वतः केलं, आपला पण अधिकार नाही आणि आपला अधिकार नाही त्याच्या पोरावर. आपले जसे आपण काय खवळू शकतोय त्यांना, हे करू शकतोय, वळण लावू शकतोय, तसंही नाही. उलट त्याच्याच पोराला चांगलं वळण लावत होतो आजपर्यंत. काय तुम्हाला सांगतो, काय सुद्धा वळण नाही त्याच्या त्याला. पण आपण म्हणून चांगली वळण लावलं, व्यायाम करून घेत होतो, अभ्यास करून घेत होती. आता त्याचीच पोरं गटार होती ती. चला त्याचीच पोरं तुम्हाला सांगतो गंड होती त्याचीच पोरं. आणि त्याला शिकवायला ही त्याला तर नेट पडू द्या. कसं आहे माहित आहे का, एखाद्या गोष्टीचं सगळं जर आयतं भेटत असेल तर त्या माणसाला त्याची किंमत कळत नाही. ही खरं आहे, 100% खरं आहे. ज्यावेळेस स्वतः त्यात उतरतो त्यावेळेस कळतोय बघा. आता काय नाही. दादा काय चाललंय?
योगेश दादा, काय चाललंय? लय लय निवांत आहे. व्यायाम चालाय का? झाली का नाही आंघोळ बिंघोळ? औ, येतो पोरं सोडून.